नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. श्री बाई आहे आणि कांदे असे.
नाही, आता ते नको करू ते धन्याला राहू दे ना, टाकायची आपल्याला.
बाई, भाजी बाजारला न्यायची काय?
हा, बाजारला नेऊन मग मोठी मोठी झाली.
हम्म.
बरं झाले आता किती द्या ते आपल्याला गेले ना खाली.
हम्म.
म्हणजे सामान.
आजचं वातावरण खूपच भारी आहे. अशी झाडं, कोशिंबीर बघा मला. हे बघा, इतकी भारी अशी मस्त कोशिंबीर आहे. असं हिरवेगार
आमचं
आणि इतकं भारी वातावरण आहे असं. आणि तिकडे असे सूर्यदेव आहे. ते भाजी बाजारला न्यायची काय बाई?
हा, बाजारला न्यायची ना, उद्या बाजार आहे ना, म्हणून न्यायची.
आणि तिकडे बाई आहे.
कुठे लिहू राहील ते आता रोप खराब होईल मग भाजीना.
अं, ती- हा, तिकडं बाई आहे, तिथं काम करत होती. आणि इकडं असं छान आहे,
जाऊ.
इकडं असं भारी वातावरण आहे. हे बघा, इकडं आपले सूर्यदेव आहे. इतकं भारी वातावरण. आणि इकडं असं इथं गहू आहे.
ध्यान करून आणा बरं का.
हा, हो हो. असं आणि मग असं मस्त असं वातावरण होतं. मग ही अशी वैष्णवीनं ही कोशिंबीर उपटली. अशी हिरवीगार मस्त कोशिंबीर होती ही. हे बघ, असे वाटते हिरवी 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 अशी कोशिंबीर. असं वाटतंय रोपटंच लावलेलं आहे तिथं. मला तर भाजी खूपच आवडली. हम्म. त्या जाय म्हणा. इथं आपले वडाचं झाड आहे, एकदम भारी असं वडाचं झाड आहे आपलं वालं, खूप दिवसाचं आहे. आणि ते आणि तिथं मक्का आहे. चला आपण आता बघूया पुढचं. ही अशी मस्तपैकी कोथिंबीर, धन्यासाठी ही कोथिंबीर लावलेली आहे. आणि मग या येत आहे असं घनदाट मस्त भाजी, एकदम भारी आहे. ही पालेभाजी शेपूची, ही पालेभाजी शेपूची, कोथिंबीर आणि इथं असे झाड आहे. आणि मस्त आता आपण हे बघा, हे आपले सुंदर आणि भारी मधले कांदे, थोडीशी पात पिवळी पडलेली आहे त्याची वरची. आणि तिथं आपली बाई भाऊ होती खिंडीत जाऊन आम्हाला म्हणे चाला. असे बाई उभा होती तिथं. आणि मग म्हटलं बाईला म्हटलं बाई आम्ही येतो आता, थांबतो ना. इकडे मला असं भारी मस्त हे वातावरण आहे. बाई तुला जायचं असलं जा, येतो आम्ही. बरं येतो. आणि मस्त भारी, मला तो आजचा दिवस खूपच आवडला. इथं वैष्णवी होती हातात कोथिंबीर घेऊन उभा, आणि ती म्हणत होती कोथिंबीर घेतली आपण भाजी पण घेऊन जाऊ, पण तिला म्हटलं नको भाजी आता. आणि तिला तिचं लई चाललं होतं चुका चुका कोशिंबीर कोशिंबीर कोशिंबीर. तर आता आम्ही घरी निघतो. बाय
बाय.
चला आता आपण घरी निघूया.
झालं काय?
झालं का पण? आता आपण सायकलीवर बसून निघालो घरी.
शुभं करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी नाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती हात दिवा जळो तुळशी पाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरातली इडापिडा बाहेर जाऊ द्या, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ द्या.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती. गंगा संचैव गोदा.
भाजलं की ते बकर जाऊ बैस बर का, ते जाईन जाळात लवकर एक जाम.
यांचं काय ब्लॉकच्या चक्कर मध्ये आमचं बकराला बाजू.
म्हणजे आम्ही काय त्याला म्हणतो काय जाकडे येऊन ते येत- हा.
ए बाज बाजले का सर?
आपल्या आपल्या पुरता व्हिडिओ काढ भाऊ बावड्या, आपल्या स्टेटस हा आपली शेळी बिळी.